कमळ चिन्हावर लढण्याबाबत शिंदे गटाचे सूचक वक्तव्य. शिवसेनेतील फुटीनंतर शिवसेना पक्षाचं नाव आणि चिन्ह मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालील गटाला देण्याचा निर्णय निवडणूक आयोगाकडून घेण्यात आला होता. मात्र आता लोकसभा निवडणुकीत शिवसेनेचे काही उमेदवार भाजपच्या कमळ चिन्हावर निवडणूक लढवतील अशी शक्यता राजकीय वर्तुळात सध्या रंगली आहे. अशातच राजकारणात एका रात्रीत बदल घडत असतात असे सूचक वक्तव्य शिवसेना शिंदे गटाचे रामटेक लोकसभा मतदारसंघातील खासदार कृपाल तुमाने यांनी केलं आहे. राज्यातील दोन पक्ष म्हणजे शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस हे विरोधातही आहे आणि सत्तेतही आहे. त्यामुळे मोठा राजकीय पेचप्रसंग निर्माण झाला आहे. सध्या राज्यात महाविकास आघाडी आणि महायुती असे दोन गट आहेत. या दोन्ही गटाचा जागा वाटपाचा तिढा अद्यापही सुटलेला नाही. त्यामुळे कोणता पक्ष किती जागांवर निवडणूक लढवणार हे निश्चित झालेलं नाही. त्यामुळे महायुतीत जागा वाटपाचा तिढा सुटला नाही तर स्थानिक परिस्थिती लक्षात घेता शिवसेनेचे काही उमेदवार भाजपच्या चिन्हावर निवडणूक लढवतील का, असा प्रश्न कृपाल तुमाने यांना विचारण्यात आला. यावर ते म्हणाले की राजकारणात काहीही होऊ शकतं. राजकारणात एका रात्रीत बदल घडत असतात असे सूचक वक्तव्य कृपाल तुमाने यांनी केलं आहे.
मी शर्वरी. सबस्क्राईब करा Tee Cha Jaagar news, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत.